नमस्कार मैत्रिणींनो, आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे ना तो सर्वांच्या आवडीचा विषय आहे आणि सगळ्या आईंना या बाबतीत उत्सुकता असते प्रेग्नन्सीमध्ये की नक्की तुम्हाला काय होणार, तुम्हाला मुलगी होणार की तुम्हाला मुलगा होणार. तर आपण सोबत एक स्कोर कॅल्क्युलेट करूयात आणि काही गोष्टी आहेत ज्याच्यावरून आपण हा स्कोर कॅल्क्युलेट करणार आहोत आणि मग व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अंदाज येईल की तुम्हाला नक्की काय होणार आहे. तर सर्वात पहिला म्हणजे पोटाचा आकार. तर असं सांगितलं जातं की जर आईच्या पोटाचा आकार गोल चेंडूसारखा दिसत असेल आणि तो आईचं पोट थोडं वरच्या साईडला असेल तर तुम्हाला मुलगी होणार आहे. आणि जर आईचं पोट खालच्या साईडला झुकलेलं असेल आणि थोडं गोल शेप त्याला नसेल, थोडंसं निमुळतं दिसत असेल तर तुम्हाला मुलगा होणार. तर माझ्या बाबतीत ही गोष्ट खरी होती, त्यामुळे हा पॉईंट जातो मुलाला. त्यानंतर नेक्स्ट आहे की आईची जी स्किन आणि हेअरची क्वालिटी कशी झालेली आहे. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये काय होतं, काही आईंची जी स्किन आहे ती ग्लो करायला लागते, वेगळी चमक आलेली असते त्यांच्या स्किनवरती, त्यांचे केस छान झालेले असतात, हेअरफॉल कम्प्लिटली थांबलेला असतो. तर अशा केसमध्ये तुम्हाला मुलगा होणार असतो. आणि जर आईच्या स्किन डल झाली आहे, थोडी काळवंडली आहे, पिंपल्स किंवा ॲक्नेचा त्रास जर आईला चालू झालेला असेल आणि हेअरफॉल होत असेल तर त्या केसमध्ये मुलगी होणार असं मानलं जातं. कारण असं म्हणतात की पोटामध्ये जर मुलगी असेल तर ती आईचं सौंदर्य हिसकावून घेते. तर माझ्या केसमध्ये ही गोष्ट खरी होती, कारण माझे केस पण खूप छान झाले होते आणि माझी स्किन पण खूप ग्लो करत होती, त्यामुळे हा पॉईंट मुलाला जातो. त्यानंतर नेक्स्ट आहे की तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये क्रेविंग कशा होत होत्या, म्हणजे तुम्हाला डोहाळे जे लागत होते ते कसे लागत होते. तुम्हाला जर खूप तिखट खावंसं वाटत असेल तर तुम्हाला मुलगा होणार असं मानलं जातं. जर तुम्हाला खूप असं गोड पदार्थ खायची इच्छा होत असेल प्रेग्नन्सीमध्ये तर तुम्हाला जो आहे ती मुलगी होणार असते. तर मला माझ्या प्रेग्नन्सीमध्ये असे काही खूप विशेष डोहाळे नाही लागले, पण जेव्हा पण मला काही खायची इच्छा होत होती तर मोस्टली ते गोड असायचं, त्यामुळे हा पॉईंट जातो मुलीला. तर नेक्स्ट बघूयात की हार्ट रेट. तर बाळाच्या हार्ट रेटवरून एक अंदाजा लावला जातो की तुम्हाला नक्की काय होणार. सोनोग्राफीमध्ये आपण बरेच स्कॅन केलेले असतात बाळाचे. जर थ्रू आउट सोनोग्राफी जर बाळाची हार्टबीट 140 पेक्षा कमी असेल तर असं मानलं जाते की तुम्हाला मुलगा होणार आहे, आणि जर बाळाची हार्टबीट 140 पेक्षा जास्त असेल तर असं मानलं जाते की तुम्हाला जी आहे मुलगी आहे तुमच्या पोटामध्ये. तर थ्रू आउट प्रेग्नन्सी माझी बाळाची हार्टबीट आहे ती व्हॅरी करत होती, कधी ती 140 पेक्षा कमी पण यायची, कधी 140 पेक्षा जास्त पण यायची, पण मोस्ट ऑफ the स्कॅनमध्ये जी हार्टबीट होती ती 140 पेक्षा जास्तीच यायची, त्यामुळे मग हा पॉईंट पण जातो मुलीला. त्यानंतर नेक्स्ट आहे मॉर्निंग सिकनेस. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला मळमळ होणं, कुठल्या पण गोष्टीचा वास सहन न होणं, काही खाण्याची न इच्छा होणं, याला आपण मॉर्निंग सिकनेस म्हणतो. तर जर तुम्हाला खूप जास्त मॉर्निंग सिकनेसचा त्रास होत असेल तर असं म्हणतात की तुम्हाला मुलगी होणार आहे. पण तुम्हाला कम्प्लिटली मॉर्निंग सिकनेसचा असा काही त्रास होत नाही, तुम्ही नॉर्मल आहात, तर त्या केसमध्ये तुम्हाला मुलगा होणार आहे. तर माझ्या केसमध्ये मला कधी मॉर्निंग सिकनेसचा त्रास झालाच नाही प्रेग्नन्सीमध्ये, त्यामुळे हा पॉईंट जातो मुलाला.
नेक्स्ट आहे की प्रेग्नन्सीमध्ये मूड कसा असायचा तुमचा, म्हणजे तुमची जर प्रेग्नन्सीमध्ये खूप चिडचिड होते, खूप राग येतोय, कुठल्या पण छोट्या छोट्या गोष्टींचा राग येत असेल तर असं म्हणतात की तुम्हाला मुलगी होणार आहे. पण जर तुम्ही खूप शांत नॉर्मल जसं तुम्ही प्री प्रेग्नन्सी होता तसंच जर असेल तर तुम्हाला मुलगा होणार आहे. माझ्या केसमध्ये बॅलन्स होता ॲक्च्युली, कधी कधी माझी चिडचिड होत पण होती, कधी कधी नव्हती पण होत, मी नॉर्मल पण असायचे. तर हा आपण पॉईंट देऊयात मुलीला. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे थंडी वाजणे. तर असं म्हणतात की जर तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये खूप थंडी वाजत असेल तर तुम्हाला मुलगा होणार आहे. जर तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये थंडी न वाजता तुम्हाला गरम होत आहे तर त्या केसमध्ये तुम्हाला मुलगी होणार आहे. तर माझ्या केसमध्ये मला थ्रू आउट प्रेग्नन्सी खूपच जास्त थंडी वाजत होती, त्यामुळे मग हा पॉईंट जातो मुलाला. नेक्स्ट बघूयात की प्लेसेंटा. तर प्लेसेंटाची पोझिशन काय आहे. जर तुमचा प्लेसेंटा पोस्टेरियर असेल तर तुम्हाला मुलगा होणार असं म्हणतात, आणि जर तुमचा प्लेसेंटा प्रेग्नन्सीमध्ये अँटेरियर असेल तर त्याला म्हणतात की मुलगी होणार आहे. माझ्या प्रेग्नन्सीमध्ये माझा जो प्लेसेंटा होता तो पोस्टेरियर होता, त्यामुळे मग हा पॉईंट पण जातो मुलाला. तर मैत्रिणींनो, आपण जर हा स्कोअर चेक केला तर यावरून अंदाजा लावू शकतो की मला मुलगा होणार असं हे सांगतो, आणि ॲक्च्युली तसंच झालेलं आहे. मी एका गोंडस मुलाची आई आहे आणि माझ्या बाबतीत ह्या गोष्टी खऱ्या ठरल्या किंवा मग हा अंदाज खरा ठरला, पण होऊ शकतं की तुमच्या बाबतीमध्ये या गोष्टी खऱ्या ठरणार नाहीत, कारण प्रत्येक प्रेग्नन्सी वेगळी असते. एक फन गेम म्हणून तुम्ही याला एन्जॉय करा एवढंच मी सांगू शकते. याला ॲक्च्युली सिरियसली नका घेऊ, कारण हे यामध्ये काही तथ्य नसतं. आणि जे पण तुम्हाला होणार आहे ते एक सुदृढ बाळ असावं एवढीच प्रार्थना करा आणि तसंच देवाकडे मागा. आणि तुम्ही पण माझ्यासोबत जर हा स्कोअर कॅल्क्युलेट केला असेल तर तुम्हाला काय आलं, मुलगा की मुलगी, हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद.